आजच्या महाविकास आघाडी समिष्टारी पक्षांची जी आहे त्याच्या या प्रचाराच्या पहिल्या सभेचे अध्यक्ष आहे सन्माननीय राजाभाऊ देशमुख एक उत्कृष्ट प्रगतीशील शेतकरी आहे ਅਨੇ ਸਮਾਜਿਕ ਕਾਰਜਾਂ ਚ ਆਉਣ ਅਸਕੇ ਲਈ ਮਾਧੂਨਗਰ ਸ਼ੋ ਵੈਸਪਟਰ ਉਪਰਤੀ ਦਸਲੇ ਇਸ ਵਾਰ ਗੋ ਬਰਬੋਲੇ ਇੱਕ ਵਾਰ ਵਾਈਪਟੇ ਹਜੇ ਸਰਦਾਰਾ ਚ ਹੈ ਕੋਇਤ ਭਾਈ ਈਸ਼ਵਰ ਮੰਦਰੇ माजी नगरसेवक उमेश साळंकी माजी नगरसेवक अल्लूभाई मुल्ला माझे सहकारी मित्र सलीम पठाण माझे मित्र मलिक भाई भाई जाकीरबाई भाई आमचे स्वच्छ मशिदीचे सुरत तो <laughs> बारे बारे <laughs> <laughs> या तेरा नंबर वार्डमधून मधून उभे असलेले एजाज भाई शेख आणि दुसऱ्या उमेदवार सन्मानिय शाहीन बान बानू लांडगे त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चौदा मधील उमेदवार माजी नगरसेविका रिजवाना ताई शेख आणि राहुल भैया कोंढारी त्याचबरोबर वॉर्ड नंबर म्हणण्यापेक्षा प्रभाग क्रमांक पंधरामध्ये उमेदवार सतत कार्यरत असलेले मैदे मेया लांडगे आणि त्यांच्याबरोबर साथ देणाऱ्या माझ्या पतीने सौरागिनी त्या पाचपुते त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहे त्या आहेत सौ निर्मला विश्वास बारगोले आणि जे अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि पुणे विद्यापीठाच्या अर्थशास्त्राच्या एम ए बहुपेक्षा शिक्षण जास्त <laughs> ते लग्न जमवायला मी पण होत ऑनलाईन एक एक शिकलेली आपली भगिनी नागराध्यक्ष पदासाठी उभे आणि अर्थशास्त्र जेने कुटुंब संभाळ कुटुंबाचं अर्थशास्त्र संभाळ पदवी उत्तर शिक्षण अर्थशास्त्रात घेतलं की निश्चितपणान या बार्शी नगरपालिकेच बिघडलेलं अर्थशास्त्र दुरुस्त केल्याच्या फक्त त्याला गरज आहे तुमच्या साथीची तुम्ही सगळ्यांनी जर मनापासून साथ दिली निश्चितपणानं या नगरपालिकेचा बिघडलेला रागा आपण चांगल्या पथाने सुरळीतपणे रोळावर आणू शकतो टीका करायची म्हणल्यानंतर काही फार अक्कल लागत नाही <laughs> शिव द्यायला काय अक्कल <आग> लागते <laughs> गल्लीतल्या विद्यापीठात <पितना> आपण शिकतो <laughs> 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 कसा कारभार झाला कसा करणार आहे हे जरा नीट नागरिकांनी पण समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही समजला मला जागोजागी दिसत एक वर्ष झालं तुम्ही मला निवडून आज माझ्या निवडून येण्याचा वाढदिवस आहे <laughs> आणि एक वर्षापूर्वी अनेक अडथळे अनेक चालण्या अनेक उद्योग बनावट नाव दुबार नाव जवळपास वीस हजार बनावट नाव या सगळ्या चालण्या लावून सुद्धा तुम्ही जो प्रचंड मत दिलेली आहे त्या सगळ्या चालण्या गाळून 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 मी साडेसहा हजार सगळ्यात खोट्या गोष्टी अडथळ्याची शर्यत पण मी अडथळ्याची शर्यत पार केली नाही वार्षिक नागरिक तालुका आणि शहरातल्या लोकांनी मताची एवढी भर भरून दिली कि तू कितीही चालण्याला ना हात नाही आता त्याच्यातून आणि वर्षभरापूर्वी नागरिकांनी शिकवलेला धडा त्याच्यातून ही लोक काही शिकतील असं मला वाटत हो <laughs> आपल्याला कशामुळे नाकारला काय चुका आपल्या झाल्या मागोवा घ्यायचा असतो सिंह सुद्धा पुढे चालताना दहा पावल्यानंतर मागं बघत असतो पण धुंदी आणि मस्ती अशा प्रकारे माणसाला आंधळ बनवत त्याच्यात सुद्धा काही सुधारणा या वागण्यात नगरपालिकेच्या कारभारात आपल्याला दिसून आली नाही आणि मध्ये आमच्या आपल्या तुमच्या माझ्या खासदारांनी अधिकाऱ्यांना छापलं होत की ज्या वार्डामध्ये मताधिक्य दिलं माशा तिथं तुम्ही काय मुद्दा म्हणून पाण्याची टंचाई निर्माण करताय का हे सुद्धा ओमराजांनी त्यावेळेस बोलून दाखवले आणि बरेच ठिकाणी उद्योग झाले आणि माणसं प्रेमाने जिंकायचं दमदाकीनं माणूस जिंकता येत नसतो लहान मुलाला सुद्धा आपण कस सांभाळतो हटत प्रेमा आणि इथं तर जागृत मतदान आहे त्याच्याशी फार व्यवस्थित वागायला पाहिजे पण ते, ते भान सुटलं पहिलीच सभा असल्यामुळे मी काही सगळंच भांडवल आज उघड करत नाही पण एक सांगतो कि तुम्ही निवडून दिल्यानंतर या महाविकास आघाडीमध्ये हा त्याच्या एक मुद्दा राहिला मला आज पत्रकारांनी एका प्रश्न विचारला विश्वास भाऊ लगेच शिवसेनेत कशी दिली अरे म्हणतो मित्र की महाविकास आघाडीमध्ये आमच्या शिवसेना आहे पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आहे ज्याचे अध्यक्ष इथ तुम्हीच की उपाध्यक्ष काँग्रेसचे आमचे आरगणे साहेब आहे जीवन दत्त ऍडव्होकेट आरगणे यांची टीम आहे कॉम्रेड टोमरे सर आमचे तानाजीराव त्यांची कम्युनिस्ट पार्टी आमच्या बरोबर आणि संघटना वेगवेगळ्या विचाराच्या त्या सुद्धा आमच्या बरोबर आहे आणि चिन्ह माशाल का घेतलं तर आम्ही सगळे मिळून एखादी आघाडी करू शकलो असतो रजिस्टर केले एखाद कपशी म्हणा रिक्षा म्हणा ऑटो रिक्षा पर्यटनाच्या रस्त्यामुळे खिळखिळ्या झालेल्या आहेत ते <laughs> सुद्धा लोकप्रिय चिन्ह होत पण त्याच्यामध्ये फक्त प्रचाराला चार दिवस मिळत होते आणि मग चिन्ह लोकांपर्यंत पोचण्याची काही झाली म्हणजे आम्हाला खूप कष्ट करावं लागले आणि म्हणून मग मी आणि सगळ्यांनी आम्ही मिळून ठरवले की जे चिन्ह बार्शीकरांनी मनापासून स्वीकारलंय लोकसभेला आणि विधानसभेला आणि घरोघरी पोहोचलेलं आहे अगदी चुलीपर्यंत पोहोचलेलं आहे ते मशाल चिन्ह घ्यायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं याचा अर्थ विश्वास भाऊ काय शिवसेनेत आले प्रवेश झाला असं म्हणता येत नाही आमचं सगळ्याच मिळून ठरलंय म्हणून माश्या चिन्ह केलं पण ज्यांनी विधानसभेला धनुष्यबान घेतला होता त्याच्याबद्दल का कोण काय विचारत नाही पत्रकारांची सुद्धा हिंमत होत नाही आणि जरा हिंमत दाखवा पत्रकारिता नाही आहे लोकशाहीचा हिम्मत दाखवली पाहिजे तुम्ही सटक ना इकडून तिकडे या म्हणजे ते वेळात बेळात ह्या बेळात त्या वेळात ह्या वेळात ना ह्या वेळात तुम्हाला चालतं तुम्हाला कोणी विचारायचं ना आम्ही एकदा केलं लग तर लगेच आम्हाला हा विश्वास भाऊ मी कस काय प्रवेश केला फोर्टिन केलं खोर्टेल म्हणणारे तुला आठवत नसेल तर हे त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला आणि आज आम्ही तुमच्या पुढं पुन्हा एकदा या नगरपालिकेच्या कारभारासंबंधी खरं म्हणजे आपली जनता एवढी जागृत आहे आज मी त्या पदयात्रेत होतो कुठे तानाजी चौका पासूनगरचा आपल्या एकोणीस जो स्तंभ आहे उभा राहिलेला त्या तिथपर्यंत एकोणीस का जवळजवळ मला वाटतं दोन अडीच तास आणि मी पूर्ण पदयात्रेत होतो आणि त्या पदयात्रेमध्ये विशेषतः महिला ह्या या, या आठ नऊ वर्षाच्या नगरपालिकेच्या जो काही त्रास झाला त्याच्याबद्दल जाबोजाब थांबून आम्हाला सांगत होत्या की आता आम्ही तर ठरवलंय तुम्हाला निवडून द्यायचं पण निवडून आल्यावर हा त्रास बंद करा आम्हाला पाण्याची सोय असते स्वच्छतेची गटारीची सोय झाडल्या जात नाही गटारी काढल्या जात नाही खूप जे नगरपालिकेची प्राथमिक कर्तव्य आहे ती सोडायची आणि उगाच चार हजार कोटीच्या गप्पा हे काही बरं नाही चार हजार कोटी कशाला म्हणते माझ्या हातात दिले असते तर बार्शीला आपण काय पण ही सवय आहे नेहमीच काही ना काही अतिरेकी अतिशोक्ती बोलायची पण मला कळलं आज दोन अडीच तास चालल्यानंतर की नागरिकांना कशाच दुखणं या नगरभू केलं आहे आणि मन त्यांनी मनोमन ठरवलं त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो की आपण सर्वांनी येत्या सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत मतदान आणि आपल्याला तीन बटन मशाली चिन्हाच्या पुढची दाबायची आहे एक नगराध्यक्षपदाचं आहे आणि दोन नगरसेवक नगरसेवक आहे त्यामुळं आपण खात्री हे तुमचं कर्तव्य पार पाडतात आणि या महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवार नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासहित निवडून आणतात अशी एक अपेक्षा किंवा खात्री आपल्या या सगळ्यांच्या प्रतिसादाकडे बघून व्यक्त करतो आणि जाता जाता एवढं सांगतो की अभितबाईनं बोलता बोलता माझ्या वयाचा उल्लेख केला अवघे <laughs> वयमान असं म्हणा शहात्तर जरी असलं आता डिसेंबरला सत्याहत्तर लागेल सोळा डिसेंबर तरी सुद्धा आज मी अडीच तास चालून इथं उभा आहे त्यामुळे या गावाचे आठ वर्षात झालेले हाल संपवल्याशिवाय मी माझा श्वास बंद करणार नाही माझे दोन संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आजच्या या सभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत देशमुख त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी कागद मंत्री आज दिवजी साहेब आज इकबाल पटेल साहेब ಬಾರ್ಬಲೆ ಕಿಶೋರಜಿ ಮಂಜ್ರೆ ವಾಟ ಪಾಶಾ ಶೇಖ ಆಶೀರ್ಗರ್ಬರ ಸಾವಿಂತ ಸಾಹಿಬ ಕಲಿ ಪಠಾಣ ಅಲ್ಲೌದ್ದ ಮುಲ್ಲೋಕೆಟ್ ಹರ್ಷವರ್ಧನ್ ಪಾಟೀಲ್